अमावस्या आणि पोर्णिमेला खूप लोकांच्या घरामध्ये किंवा बाहेर देखील कटकटी होतात, काहीतरी विघ्न येतात, विचित्र घटना घडतात, त्रास होतो. ह्या गोष्टी बऱ्याच लोकांच्या बाबतीमध्ये लोकच मला सांगतात. त्यावेळेस याच्यावरती काय उपाय आहे, नक्की काय कारण आहे? आता चंद्राचा प्रभाव आपल्या पृथ्वीवरती होतो, पाण्यावरती होतो, अहोटी भरती आणि आपल्या मनावरती देखील होतो, कारण की जल हे मनाचं कारक आहे, चंद्र हा मनाचा कारक आहे, म्हणून मनस्थिती देखील खराब होते. परंतु अशा काही लहरी असतात, अशा काही निगेटिव्हिटी असतात, ज्या निगेटिव्हिटीमुळे, ज्या निगेटिव्ह ऑरामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो, आपल्या वास्तूमध्ये कटकटी वाढू शकतात. म्हणून हा त्रास कमी व्हावा, निगेटिव्हिटी कमी व्हावी म्हणून अत्यंत महत्त्वाचं असं मॅजिक वॉटर तुम्हाला बनवायचं आहे. मॅजिक वॉटर म्हणजे तुम्हाला मेडिकलमध्ये स्प्रेची बॉटल मिळून जाईल, ती बॉटल तुम्हाला घेता येईल आणि ह्याच्यामध्ये काय मिक्स करायचं आहे तर पाणी घ्या तुम्ही, गंगाजळ, गोमूत्र, कापूर काही प्रमाणामध्ये, हे सर्व मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर हे आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती अमावस्या पौर्णिमेला नेहमी स्प्रे करा. आपल्या घराच्या आवारात स्प्रे करा, खिडकींच्या पडद्यांवरती, घराच्या पडद्यावरती, घराच्या चारी कोपऱ्यामध्ये, टॉयलेट बाथरूममध्ये हे नक्की स्प्रे करा, खूप चांगला फरक पडतो. आंघोळ करते वेळेस देखील थोडंसं पाण्यामध्ये तुम्ही हे स्प्रे नक्कीच करा आणि मला नक्कीच अनुभव सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.